जय श्रीराम मी हिंदीवीर सेना प्रमुख सुधीर भैरवाडे आज महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याने याचा आज जी संदर्भामध्ये बातमी आली की पंजाबमध्ये त्याला पकडण्यात आलं आज त्याला महाराष्ट्राने एवढं मोठं गौरव दिलं त्याला महाराष्ट्र केसरी केलं आज सरकारने त्याला भरपूर फॅसिलिटी दिली पार त्यांनी मिल्ट्रीत होता मिल्ट्रीतनं मिल्ट्रीतनं परत तो सुटला आणि आज त्यांनी त्याला अनेक क्रिकेट भय आपलं कुस्तीपट्टू घडवायचे होते त्या घडवताना अनेक वेळा पैसा येत होता पण ह्याच्यातली जी जिहादी वृत्ती होती ती काही त्याला सुटली नाही आणि त्याने शेवटी काय गद्दारी करायची केली आणि त्याने ब हत्यारासहित त्याने सापडला मग त्या संदर्भात आम्ही मागणी केली आहे जसं संजय दत्त त्याला टाळा लागला होता एके सत्तेचाळीस सापडल्यावर तसाच प्रकारचा टाढा हा सिकंदर शेखला लावण्यात यावा कारण की गेल्या वेळेला सिकंदर शेखनं रडारडी केली होती की, की मला हिंदू मुस्लिम केले जातीवादे हे केले के म्हणून मला माझ्या संकट चिटिंग केले पण पण पुढच्या वेळेला परत त्याला सरकारने चान्स दिला आणि तो परत द्यावेळेला महाराष्ट्र किर्ती झाला ठीक आहे चला जे काय ते खेळाचा विषय होता पण आज ज्यांनी जे पैशासाठी किंवा अनेक कार्य काय कृत्यासाठी त्यांनी आंतरराष्ट्रीय टोळी संकट त्याचे लागे बंदे लागले त्यामुळे सरकारनं त्याचं महाराष्ट्र केसरी जे दिलेलं पद आहे ते पद काढून घ्यावं आणि त्याला जसं संजय दत्तला टाडा लागला होता तसा टाडा लागून याला कायमस्वरूपी जेलबंद करावं ही सरकारला आम्ही मागणी आहे होय ना खूप आणि गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी म्हणा सोलापूरसाठी म्हणा सोलापुरात एक जुबेर नावाचा दहशतवादी सापडला परत हे लगेच सिकंदर शेख सापडला हेच लोक कसं काय ह्या ह्याच्यामध्ये सापडतात हा पहिला प्रश्न इथं उपस्थित होतो म्हणजे असे अनेक सोलापूरमध्ये वृत्तीचे लोक आहेत की जे हे कृत्य करत आहेत दहशतवादी कारवाई करत आहेत त्यावेळेला सरकारनं घृहमंत्र्यांनी ताबडतोब लक्ष घालावं आणि यांची कायमची पायबंदी घालावी अन्यथा हिंदू सेना आपल्या प्रश्टाईलने उत्तर देईल आणि यांचा बंदोबस्त आम्ही करू लाईक सबस्क्राईब क्लिक ऑन द